थोडं मागे ना रे.
मी पण
सर, काय सांगाल कार्यक्रमाविषयी?
जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही आज लाडक्या बहिणींचा सत्कार केला आहे, काय सांगाल?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीवर किती प्रेम आहे हे तुम्ही गेल्या 3 वर्ष बघता. त्यांच्यासाठी लाडकी बहीण देखील योजना आखली आणि आज प्रत्येक महिला, प्रत्येक भगिनी त्यांचा कौतुक त्या ठिकाणी करते. मधल्या काळामध्ये ही योजना बंद होते की काय, परंतु कुठल्या प्रकारे सर्व गोष्टी, सर्व राजकारण पार करून त्या ठिकाणी पुन्हा एकदा महिला आणि महिलांसाठी योजना ती पुन्हा चालू करण्यात आली आणि त्यांच्याच आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. हा जागतिक महिला दिन हा त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी विभागात शाखा शाखे शाखेमध्ये भगिनींचा सन्मान, महिलेचा सन्मान, महिलेची सुरक्षितता ही फार महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरा व्हावा असे आदेश आम्हाला असल्यामुळे आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम श्रीनगर या भागामध्ये घेतला आहे. श्रीनगर भागामध्ये घेण्याचं कारण जरी श्रीनगरमध्ये असलं तरी हा संपूर्ण वागळे विभागाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. बऱ्याचशा महिला या ठिकाणी आहेत. मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. कर्तृत्ववान महिला या ठिकाणी आहे. मला आश्चर्य वाटलं की एक रिक्षा चालवून एक कंडक्टर बाई त्या ठिकाणी आपलं घर सांभाळते. अशा प्रकारच्या विविध याच्यामध्ये रणरागिणी आपलं कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करतात. एका एका महिलेचा नवरा जवळजवळ 15 वर्ष बेडवर आहे, पण तिने आपल्या घराची धुरा सांभाळण्याचा ती प्रयत्न करते. अशा सर्वांचा सन्मान करून आणि वेळ आली तर या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देखील करण्याचं संपूर्ण मानस या माध्यमातून आमचा आहे. त्याच्यामुळे आज जो कार्यक्रम केला आहे त्या आमच्या सर्व आज आमच्या पाठक माझी ताई या ठिकाणी आलेल्या कार्यक्रमाला बरेच आता मीनाक्षी शिंदे देखील या ठिकाणी महिला आघाडीच्या येतील. अशा सर्वांनी आमच्या प्रणिता असेल, प्राजक्ता असेल, भक्ती असेल, आमचे घाग मॅडम असेल, वाघ मॅडम असेल, आमचे साक्षी पठाणे असेल, असं नाव घेतलं मी, हां, मनीषा कांबळे असतील, अशा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि मला आनंद आहे, कारण का आता या संपूर्ण ठाण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळे त्यांच्या त्यांच्या विचारांना, त्यांच्या स्वप्नाला जी काय साथ द्यायची ती सर्व आम्ही करणार आहोत आणि आम्ही ते करतोय. आपल्याला माहिती आहे, या माध्यमातून स्वर्गीय दिघे, आनंद दिघे साहेबांचा आनंद आश्रममध्ये जो लोकांसाठी जो वेळ असायचा त्या देखील सूचना आम्हाला शिंदे साहेब, खासदार म्हस्के या सर्व खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिला आणि आम्ही त्या ठिकाणी लोकांशी जनसंवाद साधण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये देखील पाहिलं असेल, प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी येतोय. आता शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणं, ठाण्याची शिवसेना हे ब्रीदवाक्य पक्के झालेले आहे. आम्ही प्रत्येक गोरगरिबाच्या मागे संरक्षणार्थ सर्वच उभे राहणार आहोत, एवढं या ठिकाणी सांगतो. जागतिक दिनाच्या, महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.